राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 20 सीटं कंप्लीट झालेली आहेत. आता कुणी फोन करू नये, शक्य झाल्यास कारने ट्रेनने यावं. मी तुमच्यासाठी नलखेडा येथे उपस्थित आहे. आजच्या स्टोरीकडे जाताना म्हणजे अशी स्टोरी सांगणं कुणाचं पण काम नाही, ध्यानात ठेवा. महाराष्ट्रात तर किती क्राईम रिपोर्टवाला असू द्या खतरनाक, माझ्या पुढं आणा म्हणा, दाखव म्हणा ही स्टोरी करू शकत नाही ती. संपूर्ण कायद्याचा आदर करून आणि काही कायद्याचे नियम पाळून आपण ही स्टोरी तुमच्यासाठी उपलब्ध करतोय. आणि विषय नाजूक असतो, पण त्याच्या पाठीमागचं सायन्स म्हणजे विज्ञान समजून घ्यायचं. काय केल्यावर काय होतंय एवढं तुम्हाला कळलं ना बास. तुम्ही आपल्याला काय करायचंय, हुशार करून टाकायची लोक, अजिबात फसणे भानगड नाही. आणि आपले सबस्क्रायबर आहेत ना माझ्या फॅमिलीतले, तुम्ही अजिबात फसतच नाही, मला माहिती आहे काय होतं ते. त्याच्यामुळं काय नेमका विषय इसकटून सांगितल्याशिवाय तुम्हाला अजिबात वांगसुद्धा कळायचं नाही, म्हणून सांगतो. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली घटना आहे, याच्यापेक्षा जास्त डिटेल्समध्ये जास्त जाऊ शकत नाही. फार फार ते न्यायालयाचे जजचं वगैरे आपण सांगू शकतो, पण जे व्यक्ती आहेत त्यांची नावं पूर्णपणे बदललेली, लक्षात घ्या. छत्रपती संभाजीनगर विषय 2023चा. ह्या न्यायालयामध्ये एक खटला दाखल झाला, पण त्याच्या पाठीमागची घटना स्टोरी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, इसकाटून सांगतो. संगीताबाई, दोन मुलं आहेत बघा. नवरा त्याचं नाव सुधीर, कंपनी कामगार आहे, आलं लक्षात. चौकोनी कुटुंब, सुखी कुटुंब. आईवडील त्या सुधीरचं गावाकडं होती आणि ही चौघच राहायला तिथं. काहींना दिवसभर, हा काहींची परिस्थिती लई नाजूक असते, काहींना आजकाल दोन वेळच्या अन्नासाठी जगडावं लागतं, आंघोळ नाही, डोक्याला तेल नाही. अशा परिस्थितीत ती मला दिवसभर प्लॅस्टिक गोळा करीन, कचरा गोळा करीन, ते संध्याकाळी विकीन, तांदूळ घेईन अर्धा किलो, डाळ घेईन पावशेर, आणि ती लेकरा बाळांना खाईन. ते खरं सुखी, तुम्हाला खरं सांगतो. पण ज्याला रेडीमेड आहे ते मिळलं. स्त्रियांचे दोन प्रकार पडतात, एक अशा स्त्रिया आहेत आणि ते बहुसंख्येने आहेत, प्युअर सावित्रीचा अवतार, लक्ष्मीच बा त्यांच्या पायात. हा पाठ उठणार, अन्न शिजवण्याचं काम करणार कुटुंबासाठी, कुटुंबाची काळजी घेणार, प्रसंगी पोरांना रागावणार, नवऱ्याला दापात ठेवणार, त्याला पाहिजे हवं नको ते त्याचं बघणार, प्रपंचाची आर्थिक गडी आहे ती बघणार. ह्याला म्हणतात सती सावित्री. हा ती लफडीन जफडीन ही तिच्या डोक्यातही नसतं. आपलं कुटुंब, आपल्या लेकराबाळांचं भलं व्हावं हे एकमेव उद्देश तिचा असतो. संपूर्ण आयुष्य ती स्त्री कुटुंबासाठी वाहून घेते. काही स्त्री अशा असतात प्युअर कायदाशिनी, त्याच्यात लक्ष्मीचा अंश नसतो. दुर्व्यवहार किंवा परपुरुषावर नजर, मोकळं मन, रिकामं मन, खाऊन पिऊन अशा पोसलेले आतमध्ये घरात, बाहेर जाणं नाही कुठं, उन्हात सुद्धा निघत नाहीत, कवळ्या उन्हाला फक्त केस जा ही करायला वॉबी काढायला येतात त्या फक्त आंघोळीनंतर, अशा बी काही असतात. आता ती कोण कोणाच्या काय मनाचा मालक नाही. ही जी संगीताबाई ही अशी छान छोकी बाई. छान छोकी म्हणजे कसं नटणं मोराडणं, परपुरुषाची लागटपणे बोलणं, आणि नवरा कमून आणायचा, पोरं बारीक होती. अशा ह्या चौकोनी कुटुंबामध्ये ते जो मोहन आहे त्या मोहनची बहीण वारली. नवरा तिचा अशा ठिकाणी कामाला होता की खाण्यापिण्याची सोय त्यांचीच होती. तो म्हणला, दाजी पोरगा आहे आपला आणि त्याचं नाव आहे राजा, पोरगा नववीला. आता ते वय म्हणजे थोडं वयात येण्याचं वय असतं किंवा लवाळा फुटायला लागलेला असतो, त्याला आपण मिशा बिशा म्हणतो. लवाळा फुटायचा टाईम म्हणजे लवाळा कुठलाही समजा, पण लवाळा फुटतो अशा परिस्थितीतला पोरगा. आता वय काय कोणाला दाबून धरता येत नाही. आता ही तीन खानेत पारडगरे झाल्यात, ती पालिस लावून लावून कसे दाखवतात आपल्याला. आपण असे 60 वर्ष झाले वाटतं त्यांचं वयाची पार, तसं असतं वय काय कोणासाठी थांबत नाही. म्हणला दाजी एवढं पोरगा न्यावा शिक्षणाला तिकडं. भावाचं बहिणी जीव होता, म्हणला नेणार 100%, माझी जबाबदारी मला मामा म्हणून तुम्ही काळजी करू नका. बायकोला म्हणला आपलं जसं दोन तसं हा बाचा बी आपला लेकरू म्हणून तू तू सांभाळ कर बुवा बाचा आहे. मनात तर तिला त्रास झाला, कारण ती लक्ष्मी नव्हतीच ना. ही संगीताबाई म्हणली, बाया मलाच माझं व्हायना आणि याची आता दोन कपडे धुवावं लागते, नवऱ्याला काय आहे का नाही, याला दोन भाकरी जास्त करावं लागते, नवऱ्याला काय आहे का नाही, सगळं मला आला माझ्या मड्याला कार, असं ती मनात म्हणली. जास्त डोकं चालावं तर नवरा सर्किट होता घराच्या बाहेर काढीन, ती काय जास्त बोलली नाही. म्हणली आता जाऊन ते आता काय आहे ती करता येईल. नंतर तिच्या वाईट बुद्धीतून एक कल्पना आली, म्हणली ह्याला सांभाळायचं पण फोकाट नाही सांभाळायचं, याच्याकडून मी घरची कामं करून घेते. तिने त्याला दाबात दाखत ठेवायला सुरुवात केली. राजा हे कर, राजा नवरा असला घरात की ती कशी व्यवस्थित शांत राहायची, मग बोलत नव्हती काय. पण नवरा जसा कामावर गेला 8 तास, कधी ओव्हर टाईम असला तर 12-12 तास ड्युटी, ही दादाच डॉनच बनायची बा. हा, त्या पोराकून तिने कपडे धुवून घेतले, त्या पोराकून तिने भांडे घासून घ्यायची, असं घासायचं हा नीट, आता ते विसळायचं, आता हे घासून झाले ना ह्या साबणाने, आता विसळून काढ, धुवून टाक, हा ते उलटं पालथं करून सुकून दे जरा, तिथं किचनमध्ये नेऊन लाव व्यवस्थित, हे इथं लावतं ते, म्हणजे असं प्रकार. ही झाली मग कारभारीण तिथं. ती पोरगं म्हणलं मला अभ्यासाला हे येतो प्रॉब्लेम येतो असतो, तसलं सांगायचं नाही, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही, मी काय तुला सांभाळणार नाही. आता नववीचं म्हणल्यावर ते थोडं बुद्धी नववीचीच ना, घाबरून आपलं बरोबर ठीक आहे मामी असं मामी तसं, अशा प्रकारे त्यांनी घरगुती कामं करायला सुरुवात केली. आणि ही काय करायची, हिला मिळाला मोकळा टाईम. रिकामं मन ही सैतानाचं घर असतं, ही खरं आहे खोटं नाही बरं का, कामच नाही. मग कवर त्या सासू सोनाच्या मालिका बघणार आणि त्या लफड्या हिंदीतल्या तर सगळ्या लफड्या जापड्याच्या मालिका, कुणी कुणाला कुणाबरोबर जात आहे असल्या त्या मालिका.
ती काय जास्त वेळ बघत नाही. मग तिने स्वतःचा मोबाईल, हां मोबाईलनी बऱ्यापैकी वाट लावलेली. अजूनही एखाद्याचं लग्न जमलं एखाद्या मुलाचं एखाद्या मुलीबरोबर, साखरपुड्यातच मोबाईल गिफ्ट आहे बुवा. बाई तू हा मोबाईल घे, तुझ्या बॉयफ्रेंडशी बोल, बाहेर लफडी कर, काय अश्लील फिल्म बघ, काही बघ, आणि माझ्या संसाराला कुत्रा लाव. ही लोकांची मानसिकता आहे. त्याच्यात मानसिकता म्हणजे कसं आहे त्याच्यात, पण तुम्हाला तो लोक पाहताना हमेशा विचार चांगलाच करतात, चांगली बायको भेटन, चांगलं होईल माझं, जीव लावणारी भेटन असं. पण ज्यावेळेस साक्षता पडत्यात तेव्हा ते मोबाईल, ती बाई, तिचं ते सासू, तिची ती सासू म्हणण्यापेक्षा आई, तिचं बोलणं हे ते, ज्या गोष्टी मनातही नाहीत त्या गोष्टी घडायला लागतात. आणि तिथून पुढं अनेक संसार तुटायच्या मार्गावर आहेत. लग्न संस्था बऱ्याच वेळा आता मुडीत निघणार, लक्षात घ्या, थोड्याच कालावधीत. हां, आता ही तर काय झालंय, आलं बा, तिने आपलं निवांत वेळा झाला की मोबाईल काढायचा, टांगड्या पसरून त्या बेडवर झोपायचं, बघायला सुरुवात करायची रील्स, रील्सचा कटाळा आला, अश्लील फिल्म, ओके. आता हा प्रकार असा आहे, माणूस कसा बनलाय. माणूस म्हणजे फक्त 50-60 किलोचा वजनाचा हाडा रक्तमासाचा पुतळा नाही. याच्या पाठीमागचं विज्ञान समजून घ्या. त्या स्त्रीच्या डोक्यामध्ये काही संप्रेरक अशी असतात मेंदूमध्ये की ती रिलीज होतात, स्त्रवतात. ऑक्सिटोसिन, हा हे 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 सगळे संप्रेरक जाणून घ्या, शरीर जाणून घ्या. ऑक्सिटोसिन, इंडोर्फिन, डोपामाइन ही प्रमुख आहेत. ही काय करतात, जसं भारी आपल्याला चांगलं सुखद वाटण्यासाठी, आनंद वाटण्यासाठी ते रक्तात मिसळले की त्याला कसं रिलॅक्स वाटतं, मस्त वाटतं, आनंददायक वाटतं. आणि तिला म्हणलं बाबा लाव एखादं भजन कीर्तन, ते मनच मानत नाही ना, कारण मन चिंते ते वैरणा चिंते, आत्मा वेगळा मन वेगळं. आणि ह्या मनामुळं अनेकांचं आयुष्य काही तुरुंगात आहेत, काही वर आहेत. आणि 2026ला बरेच वार करून कसे कसेही मरणार आहेत. मनाचं जास्त ऐकू नका. हा, इथं काय झालं, हिने केलं ते अश्लील फिल्म बघायला सुरुवात करून द्या. ते केल्यानंतर आता कसं असतं, जमीन आहे बुवा बेगाळलेली, तिथं चुकून बीज पडलं, दाना एखादा गव्हाचा, ज्वारीचा, बाजरीचा, त्याला जर पाणी मिळालं तो रुजणार ना, तो रुजणे हा मातीचा गुणधर्म आहे, बरोबर, उत्पत्ती होणारच ना. मग ह्याच्यातून उत्पत्ती काय झाली, हिचा मोकळा वेळ, आयतं 2 टाईम गिळायला मिळायचं, मरणाचा किराणा यायचा, धान्य शिल्लक आहे, मैत्रिणी शिल्लक आहे, त्या माहेरची लोकं शिल्लक आहेत बोलायला, सगळ्याचा कटाळा येतो. कधी कधी लय सुखाचं सुद्धा अपचन होतं. असं नवरा राब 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 होतोय, आणून देतोय.
हिने ती अश्लील फिल्म बघून बघून हिच्या मनामध्ये कामभावना जागृत झाली किंवा त्याला आपण म्हणायचं मदनवायू. हा एक प्रकार असतो बरं का, लक्षात घ्या. लोकांना, बऱ्याच लोकांना मदनवायू, कुठल्याही स्त्रीचा मदनवायू हा गुप्त आणि सुप्त स्थितीत असतो. त्याला जर जास्त तुम्ही, आता तुम्ही चुली कधी स्वयंपाक केलाय का? आता सिटीतल्याला माहिती, मग गावाकडच्याला माहिती. लाकडं घातली ना कधी कधी नुसता दूर निघतो बा, दुफत आहेत नुसती. हा बाखरवर करपाट लागायला लागते वरची. मग त्याला काय करतो, फुकणी घ्यायची, फरा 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 फोकायचं. फोकल्यावर काय होतं, तेव्हा अग्नी प्रज्वलित होतो. हीच प्रोसेस त्या स्त्रीदेहाची होती. तो अग्नी प्रज्वलित होणे किंवा प्रचंड कामवासना जागृत होणे त्याला म्हणतात मदनवायू. हा मदनवायू जर भडकला तर ते ब्रह्मदेवाला आटपत नाही तर आपल्याला काय आटपायचं आहे, तुमच्या माहितीच सांग. मग कंट्रोल अवघड आहे. हा संबंध करण्याला पुरुषाला लिमिट आहेत, स्त्रीला लिमिट नाही, हे डोक्यात ठेवायचं. म्हणजे माझ्या अभ्यासानुसार जितकी शरीर संबंधामध्ये परफेक्ट स्त्री बनवली तितका पुरुष कदाचित बनवला नाही. पुरुष पाहिजे, पण कसा पाहिजे? ताकदवान, अतिशय गुणवान, ताकदवान, त्याला काय म्हणतात त्याला सक्षम, तेच. आणि त्याच्यात थोडंफार अनबॅलन्सिंग झालं त्याचं काम नाही बा तृप्ती देणं, असा विषय असतो. त्याच्यामुळं पुरुषाला लिमिट आहेत. काम वासना भडकल्यानंतर हिच्या डोक्यात म्हणले पोरगा तर इथंच आहे, कशाला लांब जायचं. बघा माणूस काय विचार करतो, बाचा आहे किंवा काय आहे, त्याचं वय काय, अल्पवयीन होतं मुलगं ते. मग शिनी घ्यायचं तेलाची, खोबऱ्यात तेल गरम कर, माझं पाय चोळ, माझ्या मांड्या चोळ, माझे पाठण चोळ, लय दुखत आहे, आमकं का रोग आला का हिला, काय दुखत आहे हिचं. आणि मग त्या बाछ्याच्या रूपात ही पुरुषचा स्पर्श अनुभवायला लागली. हा पण आता ती मदनवायू आहे, ते भडकल्या का एकाएकी शांत, तुम्हाला माहिती आहे ना शांत कसा होतो. हा अंतिम स्टेज गाठायचं त्यांनी ठरवलं. मग म्हणले डायरेक्ट हात नको घालायला, ह्याला असा स्टेप बाय स्टेप घेतला पाहिजे. ह्या जगामध्ये तुमचं सुद्धा नुकसान लक्षात घ्या. आता तुम्ही तुमचं नुकसान कुत्र्याने केलं नसेल, मांजराने केलं नसेल, बैलाने गायीने केलं नसेल, तुमचं सर्वात जास्त नुकसान हे माणसानेच केलं असेल बघा. कुठला तरी मित्र असेल, पैसे दिले नसत्यान, व्यवहार असेल, कुणी काय, माणूस हा अशी चीज आहे तुम्हाला सांगतो, काय कधी करीन, त्याची बुद्धी कधी पलटी मारीन सांगता येत नाही. हा मला कधी कधी मनापासून वाटतं आयुष्यात माणसाला साली एकटं जगाता यायला हवं, एकट्याने जगता यायला हवं, काही गरज नाही कुणाची. हा असं आता इथं बघा, ही म्हणली आता पुढची स्टेज धरायची, तर ती काय करायची, त्याला जास्त दाखात ठेवायचं सोडलं. म्हणली तुला मी माझं मी जे सांगेल ते ऐकावं लागेल. आता पोरगा ऐकायचंच.
ते उभं राहिलं असलं, कुठं बसलेलं असलं, काय असलं, ही जाऊन त्याला मिठ्या मारायची. त्याच्या शरीराचा विशिष्ट जे अवयव आहे, नाजूक भाग म्हणतो आपण, तो दाबायची, चोळायची, मुरगाळायची. हे असं प्रकार ती पोरगं लाजायला लागलं. काय मग हिने ओळखलं, हे बघ सांगितलं ना तर मी तुझ्या माझी आबरू घेतली म्हणून केस करीन, तुला पोलिसात देईन. मग तर ते नववीचं पोरगं अजूनच घाबरलं. मग अशी दुनिया आहे बरं का. मग तिच्या एक एक गोष्ट लक्षात आली, बघा माणसाचा दिमाग कसा काम करतो. आता हे काय सांगत नाही, आता आपल्याला मेंढाव टाकायला हरकत नाही. हां, मग तुम्हाला माहिती नाही टेक्निक कशी वापरतात. तू फक्त पडून राहा, मी बरोबर करते. वर बसून हिने कार्यक्रम केला, त्या पोरावर अत्याचार केला. आता विषय असा आहे, आता एवढं लोडणं 60-70-80 किलोचं ते पोरगं बिचार, हा प्रकार कमीत कमी 4.5 महिने चालला. पण त्या मुलाला नंतर लय त्रास व्हायला लागला. तुम्हाला सांगतो, काय करावं काय करावं काय करावं, त्याची अक्कल बंद झाली. कुठंतरी लय अतिरेक, आता ही कलियुग आहे, लय अतिरेक झाल्यानंतर कुठंतरी नियती नावाचा भाग असतो. तिची भरलीच पायली, पायली भरलीच होती, पण तिचा मदन वायू काय कंट्रोल व्हायना, थांबाना. मग अशा परिस्थितीत तिने दुपारचाच एक दिवस कार्यक्रम चालू केला त्या बादशाबरोबर. नेमका योगायोग नियतीचा तसाच असतो फेरा. दाडा दाडा वाजवलं नवऱ्यान दार, आलता घरी, गरबाडली हिला, हिला कपडे गावाना, काहीच गावाना. ते पोरला काय करावं, कुठे लपवावं काय, हिला सुधारली, वरबाडली. ती उघाडलं, तिचा तो गामाजलेला देह आणि ती श्वास चाललेलं ही. आता हे जाणकार माणसाला लगेच लक्षात येतं काय चाललं असं काय. पोरगं घाबरून उभं राहिलेलं. मग त्या बादशाला, त्याला नवऱ्याला, त्या मोहनला परिस्थितीच माहीत नव्हती. त्यांना वाटलं ह्यांचं संगनमताने चाललंय. मग तुम्हाला माहिती आहे, 4-2 4-2 रट्टा हाणलं, ही बामठी, ते पोरगं बामठं, काय करावा. पोरला म्हणला एसटी धर निघ ते बापाकडं. त्या बापाला फोन केला, पोरगं गेलं निघून बापाकडं. दुसऱ्या दिवशी पोरगं गेलं निघून. ती पोरगं निघून गेलं आणि त्या बापाच्या गळ्यात पडून रडलं ती पोरगं की तुम्हाला काय झालं कसं, मला मामीने असं असं केलं, मला त्रास होतोय, लय दुखतंय, पोटात दुखतंय. अशा प्रकारचं लक्षात आल्यावर त्या बापाला कळलं की प्रकरण किती गंभीर आहे. हा अल्पवयीन मुलाशी जबरदस्तीने केलेला अत्याचार आहे. मग ह्याच्यात कायदा व्यवस्था आहेच ना शेवटी. म्हणला ह्याला दाद मागितली पाहिजे आणि तिला शिक्षा मिळाली पाहिजे, तू चल माझ्याबरोबर. ते तिला घेऊन 7 नोव्हेंबर 2023 रोजी चिकलठाणा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. पोलीस लगेच ॲक्शनमध्ये आले, कारण गुन्हा गंभीर. पोलीस काय करतात, पहिल्यांदा गुन्ह्याचं स्वरूप पाहतात, काय विषय. त्यांना की हा अल्पवयीन पोस्को अंतर्गतच कारवाई होणार, विषयच नाही तिथं काय. हां, ते म्हणले लिहून घेतली. आता यांनी पोलिसात गेल्यात ही कळल्याबरोबर तिचा अजून एक दुसरा त्या संगीताबाईचा पंटर होता. ह्यो नवरा कामाला गेला आणि तिने बॅग बिग उचकाटली, ते भरली, तुमचं सोनं नाणं घरातलं घेतलं, काय असेल ते पैसे घेतलं, हाणला ना दांडा त्याबरोबर, पळून गेली एका पुरुषाबरोबर. ती पळून गेल्यावर पण ती काय लय अशी हुशार स्त्री नव्हती. मोबाईल घेऊन गेली. मोबाईल घेऊन गेल्या तुम्हाला माहिती आहे ना, जगाच्या पाठीवर कुठेही लपून बसा, पार वडाच्या झाडाच्या बुडख्यात जाऊन बसा आतमध्ये, पोलीस धरत्यात. ही पोलिसांनी ॲक्शन घेतली आणि त्या महिलेला, तिच्या प्रियकराला, दोघांनाही अटक केली. त्या महिलेवर, संगीताबाईवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला, अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. कलियुगात वाईट वाटतं असल्या गोष्टी तुम्हाला सांगतो, पण हे चाललंय जगात. हे दाखल केल्यानंतर अटक झाली. अटक झाल्यानंतर 20 नोव्हेंबर या दिवशी पोलिसांनी संपूर्ण पुराव्यानिशी आरोपपत्र दाखल केलं कोर्टात. आता त्यावेळेस जज साहेब कोणते होते माहिती आहे का? विशेष जिल्हा सरन्यायाधीश एस. एस. मोमीन यांनी संपूर्ण केस स्टडी केली आणि जामीन तर नाकारलाच, लक्षात घ्या. पण केस अजून, त्या निकाल अजून लागलेला नाही, पण अटक, जामीन म्हणजे बाहेर सोडायचा विषय संपून गेला. बाई अटक आहे. पण मग ह्या घटनेतून तुम्ही एवढं घ्या फक्त, कमी लक्षात घ्या की आपलं लेकरू, बरेच जण शाळाच लांब आहे, मुलगा असो मुलगी असो, काही आहे अडचण, टाक दुसऱ्याची इथं, आणि माणूस जवळच्या व्यक्तीकडे टाकतो आणि नेमका घात तिथंच होतो. आपलं लेकरू कसंही ॲडजस्ट करा, काही करा, पण शक्यतो आपल्या आईवडिलांच्यापासून लांब राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे ह्या घटनेतून. दुसरी गोष्ट, विश्वास ठेवण्यासारखं जग राहिलेलं नाही. तुम्हाला दिवसेंदिवस जशा घटना घडतील त्यातून बोध घेऊन त्या प्रकारची सुधारणा तुमच्या प्रपंचात, आमच्या प्रपंचात आपण केली पाहिजे, एवढी तुम्हाला हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी माऊली.